ते सेठ काय सांगाल आज भोला आणि
भोला आणि
भारत
भारत?
हां, मुंबईचा भारत, सांगोर्ली
बर.
पनवेल.
पनवेलचा बैल आहे तो नानोशी.
भोला भारत एका राशीची दोन बैल पळाली. हा, आणि 2 नंबर केला
2 नंबरचं मानकरी आम्ही आज अंजनगावचं झालं.
आज. उदाहरणार्थ तुमच्या जवळची दोन्ही बैल म्हणजे तुमच्यासारखा तुमचा घरचा साज.
हो, घरचेच म्हणायचं ते बी बैल.
सेट जर वेगवेगळे असला तर तुमच्यासाठी घरचा साज.
हो, घरचंच चालेल.
काय सांगाल मग?
चांगली गाडी पळाली, काय अडचण नाही. डावी उजवीने चांगली पळाली आणि मैदान आम्हाला करायचं होतं आणि आपलं कसं या बैलाचा गुलाल नव्हता लय दिवस, शेतचा आमच्या ह्या गुलाल पडला होता.
हम्म. हा. हम्म.
मग म्हणलं एक अमर आपलं आमचं मॅनेजर म्हणलं आपल्याला गुलाल करायला लागतो काय बी करून.
हा.
मग अमरनं आम्ही हे नियोजन केलं.
बर.
म्हणलं इथं मैदान करू आपण.
रान कशाचं होतं?
रान लय मातीचं आणि थोडी बैलांचा लोड झाला आज बैलांचा, ड्रायव्हरांना बी झाला आणि बैलांना.
हा. गटाला थांबत थांबत गाड्या येत होत्या.
अहो काय होते ती थोडं म्हणजे ह्या रानाचं सिस्टीम काय होते, रान थोडं करट थोडी यायची नॉर्मल, पण बैलांना जास्त पळायला लागते आणि ती तास दिसत नाही नीट, असा विषय आहे.
हम्म. हा. हा.
पण ती परत कसं काय बैल फक्त हे तर शिस्तीची लागते ती पळायला.
शिस्तीचा पाहिजे.
शिस्तीचा बैल जास्त पळाली तरी बी गाडी लॉबी होती या, म्हणजे असं होतं या.
हम्म. <laughs>
मग इथं फक्त शिस्तीची बैल लागते ती.
होय ना? बर बर, ठीक आहे. तुम्ही कंटिन्यू गोलालाच असताय, तुम्हाला शुभेच्छा. आता आपण यांच्या भोलाच्या जोडीदार भारतची मुलाखत घेऊ.
Thank you आभार, thank you आभार, धन्यवाद.
बरं सेठ, मला भारतची आणि टीमची मुलाखत आपलं ओळख द्या आधी.
भारत हा सांगुर्लीचा आहे, पनवेल सांगुर्ली.
जरा मोठ्याने बोला.
पनवेल सांगुर्लीचा आहे भारत.
बर, सेठचं नाव?
सांग मालकांचे नाव असेल सगळे सांगा, दोघांची सांगा तुमच्या दोघांची.
मालकांची नावं सांग त्यांची दोघांची.
आर्या योगेश देशमुख सांगुर्ली पनवेल, नितीन लाड नानोशी,
आणि नितीन लाड नानोशी भारत आपला इथला नानोशी पण.
नानोशी पनवेल.
तुम्ही काल कधी आला आटील शेटच्या गोट्यावर?
ॲक्च्युली काल नाही आम्ही आलो आहे, मी जाऊ 16 तारखेला आहे.
हां.
मी पहिल्या मैदानात कुलक जायचा केला.
बर.
तिथं पण 2 नंबर केला.
कुलक जायला पण तिथं 2 नंबर केला आणि घरी म्हणजे मुंबईमध्ये जाणार होतो बैल घेऊन, तेवढ्यात ड्रायव्हरने फोन केला की आपल्याला गावच्या मैदानात एक पाहिजे.
हां.
हां, मग इथं आलो घेऊन आणि इथं पण 2 नंबरच केला.
तिथं खेळायचं. होय ना? तिकडे कोण होता भारत बरोबर?
2 इकडं आपला विद्याशेठ भोईरचा कुलक जायचा शंभू होता.
बर. आणि इथं बोला.
इथं बोला.
तिथं बोला.
हा, म्हणजे आटील सेटला विश्वास होता त्या दोन्ही बैलांच्या वरती.
हां हां, त्यांना विश्वास, त्याही गाडी अकलली, तिन्ही फेरी चांगली गाडी पळाली.
हा.
त्यांच्यावर विश्वास ठेवून आज गुलाल झाला आम्हाला दुसरा.
नाही नाही, त्यांनी महत्वाचं म्हणजे आपल्या सुसाव बैल मुंबईला चालायला थांबवला
हां.
हा.
आणि रात्री आपल्या इथे वस्तीला आली.
बर.
मग निवांत राहा आणि जेवण बिवण करून मग आम्ही सकाळी मैदानला.
काय काय सांगाल सेठ? बोलत ना कोणाला.
नियोजनकारी आमचे <laughs> नितीन लाड आणि आमचे ड्रायव्हर अटील शेठ रंखडा यांच्या नियोजनाखाली आज पळाला.
हम्म. पाटील सेठ.
आम्ही 2 नंबर केला, त्याबद्दल मी खूप आभारी आहे, म्हणजे माझ्या भारतचा, बस एवढाच बोलतो.
होय. हा, भारतचा आभार आहे.
हां,
आणि तुमचा भैया, तुम्ही काय सांगता? सेठ, तुम्ही काय सांगाल परत एकदा सांगा मला.
काय नाही, आता कसं आहे, बैल एवढे दिवस म्हणजे कालवत होता. खरी सांगायचं म्हणजे मुंबईमध्ये मला कोण बैल देत नव्हता.
बर.
आज म्हणजे माझी एक माऊली आहे कुंडेवालची आणि योगेश दादा यांच्याने कारकिर्दीकाल मी आज बैल इथपर्यंत आणला आणि चांगला म्हणजे चांगला नंबरमध्ये राहिला.
हम्म हम्म हा हा.
माझ्या सगळ्या पब्लिक म्हणजे माझ्या मंडळीचा माझ्या याच्यावर हात आहे म्हणून मी आज इथपर्यंत आलो आहे बैल घेऊन.
हम्म हम्म हम्म. बर बर बर. अजून काय सांगताल सेठ? कोण काय बोलणार आहे का?
मी कोण नाही,
काय होतंय? <clears throat> बरं, हा सांगा, बोला.
काय नाही बोल बस.
नाही बोला तुम्ही, बोला बोला.
नको नको, आम्हाला नाही बोलायचा.
गाडी कशी पळाली तिन्ही फेरी?
गाडी तिन्ही फेरं चांगली पळाली, ड्रायव्हरने गाडी पण चांगली आणली
चांगली पळा.
हा.
तिन्ही फेरं. पहिला फेरा म्हणजे थोडासा धाकधुकी होती, कारण रान जरा एकदम मातीचा कसाचा रान होता, त्यामुळं थोडा कसा हे हां स्पीड
हम्म. हा. जसं रान रोळत गेलं तसं मग स्पीड लागत गेलं पाहिजे.
बैलांना बी माहिती पडली.
लागत.
काय होतं, बैल पहिल्यांदा सात सोडून पळायला लागली थोडे पहिल्यांदा, पण सेमीला फायनलला बरोबर पळायला.
हम्म. हा हा हा
आणि काय होतं, थोडं मातीच्या रानाला थोडं नेट लागते बैलांना, ड्रायव्हरला लागते आणि बैलांना बी लागते, आणि मातीला जास्त पळायला लागते.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> कसाचं रान म्हणलं की सगळ्याचाच कस,
कस कस बैलांचा आणि ड्रायव्हरचा सगळ्यांचाच कसं आहे मला
<laughs> आणि त्या कसाला उतरेल त्यालाच गुलाल आहे.
त्यालाच बोलायला आहे. इथं कसा टिकल काय आपलं नाही काय
थांबा थांबा थांबा.
हो.
आपला भारत बांधलाय ना, सोडला का?
नाही
हा, बर.
नाही, कारण गाडी बी चांगली पळाली की म्हणजे समाधान झालं, म्हणजे बैलाला दोष द्यायचाच नाही आणि सगळ्या म्हणजे काय अडचण नाही.
हा हा, बर बर.
नाही, बैल दोन्ही चांगली पळाली,
हा,
निर्माळ आणि बैल निर्माळ शिस्ती द्यायची दोन्ही बी,
त्यामुळं आम्ही
होय ना? नाही नाही, आता आज ऐका, ह्या कसाच्या रानात जो शिस्त बैल असेल त्याचाच आहे ना, नाही तर स्पीड आहे शिस्त नाही म्हणलं की बाद होते ना.
आजी येडी वाकडे तो निर्माळ आता गुलाल भेटतो आणि शिस्तीला लय मत नाही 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 मांडा इकडे तिकडे मग गाड्याला उभे होते ते.
हा.
पण ही बैल आमची म्हणजे जुनी निर्माळ, हा ह्याचा डावा खान ठाम, आमच्या बैलाचा उजवा खान, ह्यो बी लय शिस्तीचा बैल आहे. मुंबईतला बैल आहे बिनजोडला, पण ह्यो तीन फेऱ्यात लय शिस्तीने बैल पळतोय.
हम्म. हा हा
नाही तर मुंबईतला बैल पहिल्यांदा म्हणजे शिस्तीनं नीट काय काय बैल पळत नाही, त्यांना कसं बिनजोडची दोनच फाट्याची सवय असते.
हा हा हा.
पण ह्यो बैल म्हणजे मी आता पहिल्यांदा इथं तीन फेऱ्यात पहिल्यांदा पळाला, पण बैल चांगला म्हणजे शिस्तीने लय भारी पळाला, मांडाय बिंडाय आवरायला सगळ्या गोष्टीत चांगला निर्मळ पळाला.
आणि शिस्तीला महत्व आहे. हम्म. बरोबर, आणि शिस्तीला महत्व आहे.
शिस्तीला लय महत्व आहे, शिस्तीनं बैल पळाला की त्याला काहीतरी घडतं म्हणायचं.
बरोबर. चालतं. हे असं शिस्तीचं महत्व आणि हे जे कसं असतं, सगळ्याचं एकाच आशीर्वाद नाही तर सगळ्याचं कष्ट आणि सगळ्याचा आशीर्वाद असतो, त्याने गुलाल मिळत असतो.
सगळ्याचं कष्ट आणि सगळंच लागतं या त्या मालकाचा सगळा स्टार, दोन्ही बैलाचा, ड्रायव्हरचा योगायोग सगळा लागतो.
आणि हा गुलाल बरोबर, हे असं सिलसिला चालू राहो हीच आमच्याकडून शुभेच्छा असतील आणि आपण इथं थांबूया.
धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.